काम आम्ही लेखकांनी केलेलं आहे. आणि हा कार्यक्रम उद्या दिनांक सव्वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृहात आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय मनोहर बनपट्टे साहेब, अवर सचिव, मंत्रालय, मुंबई, त्यांच्या शुभ हस्ते उद्घाटन होणार आहे. आणि या संमेलनाचे अध्यक्ष प्रक्षोभकार साहित्य साहित्यिक डॉक्टर प्रकाश जाधव यांची निवड केलेली आहे. त्या संमेलनाचे अध्यक्ष राहणार आहेत. आणि या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष छत्रपती संभाजीनगरचे प्रसिद्ध उद्योगपती सीताराम सेठ हे भूषवणार आहेत. आणि प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्रातील नामवंत व्यक्तींना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. त्यामध्ये वडार समाज संघाचे अध्यक्ष जगन्नाथ फुलारे आणि काँग्रेसचे सरचिटणीस डॉक्टर रापणवाड आणि काँग्रेसचे ओबीसी समाजाचे नेते भानदास माळी अशा व्यक्तिमत्व अशा लोकांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. हा कार्यक्रम सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी नऊ पर्यंत चालणार आहे. पहिलं सत्र आहे उद्घाटन सत्र राहणार आहे आणि दुसरं सत्र आहे दुसरं सत्र आहे वडा म्हणजे मराठी साहित्यात चित्रित झालेले वडार समाजचे चित्रण, वास्तव आणि भ्रम हा विषय घेतलेला आहे. या सत्राचे अध्यक्ष आहेत प्राध्यापक दिलीप जाधव. ते एक विचारवंत आहेत, त्या साहित्यावर ते भाष्य करतील. आणि दुसरं सत्र आहे म्हणजे दुसऱ्या सत्रातील विषय दोन, वडार समाजाचं आरक्षण आणि दशा आणि दिशा हे आहे. या परिसंवादाचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक तुकाराम माने हे बसवणार आहेत. त्यामध्ये भाष्य करणार आहेत ललिता धनवटे आणि काही इतर सहभाग आहे. आणि तिसरं सत्र आहे कवी संमेलन. कवी संमेलनाचे अध्यक्ष सुरेश वडर कोल्हापूर हे भूषवणार आहेत आणि कवीचा मोठा सहभाग आहे. या पद्धतीने हा कार्यक्रम दिवसभर चालणार आहे.
आणि सांगायचं म्हणजे या देशाच्या विकासामध्ये वडार समाजाचा सिंहाचा वाटा आहे, परंतु हा समाज विकासाच्या बाहेर पडलेला आहे. त्याचं एकमेव कारण शोधायचं म्हणजे हे साहित्य संमेलन आहे. वास्तू निर्माता सर्व वंचित का याचा शोध घेणं म्हणजे साहित्य संमेलन. या साहित्याच्या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून या वंचित घटकाला विकासाच्या मुख्य प्रवाहात येण्यासाठी त्यांचं प्रबोधन होणे हे काळाची गरज ओळखून आम्ही हा नवीन उपक्रम सुरू केलेला आहे. आणि देशातला हा महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम होत आहे. वडार समाजा अशिक्षित असलेला, ज्यांच्या समाजामध्ये साहित्य नाही अशा वडार समाजाचं साहित्य देशामध्ये कुठंच होत नाही, परंतु महाराष्ट्रात होतंय. हे वडार समाजाला अभिमानाची गोष्ट आहे आणि अनेकांनी योगदान दिलेलं आहे. आणि आम्ही पहिलं साहित्य संमेलन तीस डिसेंबर दोन हजार एकोणीस मध्ये घेतलं. त्या साहित्य संमेलनाचा अध्यक्ष मी स्वतः होतो. माझे एकूण अकरा पुस्तकं आहेत वडार समाजावर. आणि दुसरं साहित्य संमेलन दोन हजार बावीस मध्ये संपन्न झालेलं आहे आणि त्या साहित्य दुसऱ्या साहित्य संमेलनाचा अध्यक्ष प्राध्यापक शशिकांत जाधव होते. आणि आम्ही आज तिसऱ्या साहित्य संमेलनाकडे वाटचाल करीत आहोत. या साहित्य संमेलनाचा उद्देश वडार समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहात यावे आणि आमचे प्रश्न जगासमोर यावेत आणि हा प्रश्न आम्ही शासनाकडे मांडत आहोत. या संदर्भामध्ये शेवटच्या सत्रामध्ये आम्ही ठराव सुद्धा पास करणार आहोत. ठरावाचा प्रती तुम्हाला मी देणार आहे. या ठरावामध्ये असं म्हटलेलं आहे, वडार समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहात येण्यासाठी शासनाने आम्हाला आरक्षण देण्यात यावं. परंतु सद्यस्थितीमध्ये आम्हाला केंद्र सरकारमध्ये आम्ही ओबीसी मध्ये आहोत, परंतु रोहिणी आयोगाच्या शिफारशीनुसार वडार समाजाला झिरो लाभ मिळतोय. वडार समाजाला झिरो लाभ मिळतोय. रोहिणी आयोगाने असं स्पष्ट केलेलं आहे. या देशाचे माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी दोन ऑक्टोबर दोन हजार सतराला हा रोहिणी आयोग नेमला होता, परंतु ते अंमलबजावणी झालेली नाही. रोहिणी आयोगाचे स्पष्ट असं त्यांनी निर्देश दिलेले आहे. या देशामध्ये ओबीसी मध्ये दोन हजार सहाशे तेहतीस जाती आहेत, परंतु दोन हजार सहाशे तेहतीस जातीपैकी फक्त सोळाशे चौऱ्याहत्तर जातींना त्याचा लाभ होतो आणि पाचशे चौतीस आणि तीनशे अठ्ठावीस जातींना अर्धा अर्धा लाभ होतो. आणि शेवटचा टप्प्यावर असला ज्या समाजाला इंग्रजांनी अठराशे एकाहत्तरचा गुन्हेगार कायदा लावून आमचं जीवन उद्ध्वस्त केलं, त्या गुन्हेगार जमातीला मात्र ओबीसी मध्ये त्यांना काही प्रकारचा लाभ मिळत नाही. म्हणून या गुन्हेगार पार्श्वभूमी असलेल्या भटक्या जमातींना जे सत्त्याण्णव जाती आहेत त्या सत्त्याण्णव जातींना केंद्र सरकार असं म्हणतं नऊ टक्के आरक्षण आम्ही वेगळं देणार आहोत. या संदर्भामध्ये आठ मे दोन हजार बावीस रोजी या केंद्रीय न्यायमंत्री माननीय रामदास आठवले साहेब म्हणाले होते पत्रकार परिषदेमध्ये, बारामतीच्या पत्रकार परिषदेमध्ये आठ मे दोन हजार बावीस रोजी ते म्हणाले, आम्ही भटक्यांना जे गुन्हेगार पार्श्वभूमी आहे त्या पार्श्वभूमी असलेल्या जमातीला आम्ही नऊ टक्के सेपरेट देणार आहोत असं त्यांनी बोललेलं आहे. परंतु आज तागायत त्यांची अंमलबजावणी झालेली नाही. या संदर्भामध्ये मी स्वतः आणि देशातील सर्व पंचावन्न प्रतिनिधी आणि माझ्यासोबत हैदराबाद आणि नरेश गुं आपले नरसिंहा गुंजे साहेब हे होते आणि मी त्यावेळेस रामदास आठवले साहेबांना भेटून त्याची आठवण करून दिली आणि ते आम्ही कार्यवाही चालू आहे म्हणतात, परंतु आज दोन हजार पंचवीस एक वर्ष झालं तरी त्यांची अंमलबजावणी होत नाही. म्हणून आम्ही या संमेलनामध्ये एक ठराव पारित करणार आहोत. ते ठरावाचे प्रत या महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना एक ठराव पाठवणार आहोत आणि दुसरी प्रत माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना सुद्धा आम्ही विनंती करीत आहोत, या भटक्या गुन्हेगार ठरलेल्या समाजाला न्याय द्यावा. यासाठी आम्ही या संमेलनामध्ये ठराव मांडणार आहोत आणि आमचा प्रश्न शासनापर्यंत पोहोचवण्याचे काम माननीय पत्रकार बंधू भगिनीने करावे. आम्हाला न्याय देण्याच्या संदर्भात पत्रकार बंधूचा फार मोठा सहभाग आहे. यापूर्वी त्यांनी सहभाग दिलेला आहे आणि आताही आमचा प्रश्न या सरकारकडे मांडावे, आम्हाला न्याय देण्याची भूमिका पत्रकार बंधूंनी करावा असं मी विनंती करून मी थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत. मी थांबतो. धन्यवाद.